फणस.
तू आई, ए आई, हा चंदू आलाय बघ.
आई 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 कशाला?
आले.
आई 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 आई. नमस्ते आई.
अरे चंदू,
ते काकूने तुमच्यासाठी फणस पाठवलाय, खास कोकणातला आहे, दादर मार्केट मधून आणला.
कोण आलं रे गावाहून?
ते काकूचे काका का, का, काकूचे काका आले. हे घ्या, कापा बरं का. फणस उचलून आणला, तहान लागली. पाणी पाणी पाणी.
मिळेल ना पाणी, ये ना आतमध्ये.
आलो आलो आलो.
आत ये.
एक्सक्यूज मी, जरा सरका ना, बसायला सांगितलं मावशीनी.
इकडे जागा आहे ना, बसा ना इथे.
होय काय? नाही, इकडेच बरं आहे, वारा येतो खिडकीतून. वाचताय वाटतं इंग्लिश, मराठी ट्रान्सलेशन मिळतं का?
हम्म.
अरे वा, शिवाजी महाराज, नमस्कार नमस्कार. शिवाजी महाराजांनी सोराबाईला चिठ्ठी पाठवली होती उंटावरनं. त्यावेळेला काय उंट होते, हत्ती होते. आता आम्हीच उंट, हत्ती, ही चिठी, ही चिठी.
चंदू पाणी
हा हा, पाणी किती मधुर आहे, गोड आहे. पाणी इतकं गोड तर तुमच्या हातचा चहा किती गोड असेल. माझी काकू नेहमी म्हणते, चहा प्या तर मावशीच्या हातचा. <laughs> अरे वा, तुमचा सुद्धा चहा झालेला दिसत नाहीये, चेहऱ्यावरनं दिसतंय तसं. माहिती माहिती नाही झालेला नाही, मला माहिती आहे. घेऊ ना आपण एकदम घेऊया चहा.
आणते.
हा आणा.
चंदू, अरे चंदू, काय रे तुझं नशीब.
काय झालं?
अरे सगळं दूध मांजराने सांडलं बाबा. जरासं घेऊन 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 ये.
जाणलं नको नको, मला आता माझी चहाची तलब गेली.
अरे पण आम्ही
मी मांजर गेली की मगच येईन. मला मांजराची भीती वाटते बुवा, मी जातो बाबा.
आपला चहा झालाय, बस घेऊन येते मी.
तो चिंचाळकरांचा चंदू आला होता का इथं?
तो तो
हम्म. बोलायला तोंड उघडत नाही वाटत.
तोंडात बडीशेप आहे ना, पण तुझा चंदूशी काय संबंध?
माझा कसला आलाय संबंध? तोच फिरत असतो माझ्या मागे लव्ह लेटर्स लिहित. हे बघ, आणि हो, तुझ्याजवळ उत्तर द्यायला सांगितलंय, दे. हं. हम्म. पाचशे रुपयांसाठी वाण्याकडे गोण्या उचलतोय आणि माझी स्वप्न बघतोय.
तू तर वेगळीच स्वप्न बघत होतीस चंपा. अगं तो शिकला सवरलेला आणि तू तर साधी पानवाली. विसर त्याला चंपा.
मेरे दिल के टुकड़े हुए हजार, ये क्या हुआ, कैसे हुआ, क्यों हुआ?
या मजनू काका, काय झालं?
मेरे खत के टुकड़े हुए हजार, एक यहाँ गिरा एक वहां गिरा, सब गोळा करके तुम्हारे पाव में डाला.
हे काय आहे काय हे?
सुमाचं उत्तर. ती म्हणते पाचशे रुपयासाठी गोणी उचलणारा माझ्याशी लग्न करण्याची स्वप्न बघतो म्हणजे काय?
काय चुकीचं बोलते ती?
मग
पाचशे रुपयाची नोकरी आणि शोधतोय छोकरी. खायला काय घालणार तिला? हवा?
हवा बऱ्याच दिवसात हवा नाही खाल्ली, किती गरम होत आहे.
हे पंखा नाही आहे तो, पेपर आहे.
मग पेपर.
हे बघ, तिला मोठ्या पगाराचा नवरा पाहिजे ना, काळजी कशाला करतोस?
हा
हव्या तेवढ्या जाहिराती आहेत या.
होय, काय काय काय?
हे बघ, Patil trading corporation account clerk पाहिजेत, पगार तीन हजार रुपये. ठोक अर्ज.
Patil trading corporation.